Maharashtra तले जे मागास प्रदेश आहेत त्या प्रदेशांच्या प्रश्नाकडे मी तुमचं लक्ष वेधू इच्छितो. Maharashtra तील विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि कोकण हे चार प्रदेश आपली आपली संस्कृती, आपली आपली परंपरा आणि आपली आपली भौगोलिक सामाजिक वैशिष्ट्य घेऊन उभी असलेली प्रदेश प्रदेश आहे. विदर्भ आणि मराठवाडा हा Maharashtra मध्ये नव्हता. उदाहरणार्थ मराठवाडा हा एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वतंत्र झालेला नाही, एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली सप्टेंबरला सतरा सप्टेंबरला स्वतंत्र झालेला प्रदेश, एक वर्ष लेट, कारण हैदराबाद State मध्ये होतं. उर्दू ही राजभाषा होती त्यांची. निजामाने खूप दुर्लक्ष केलेला हा प्रदेश होता. विदर्भ हा प्रदेश जो आहे तो मध्य प्रदेशमधला, मध्य भारतामधला भाग होता आणि त्यांच्यामध्ये थोडंसं एक मागासलेपण तर होतंच तिकडे, पण दुसरा कॉम्पोनंट हा होता की त्यांना असं वाटत होतं की आम्ही नागपूर ही आमची राजधानी आहे आणि आम्ही Maharashtra मध्ये उपराजधानी का हो किंवा का हो. त्यावेळेला संयुक्त Maharashtra मध्ये नागपूर करारामध्ये यशवंतरावांनी सही केली, तिथल्या सगळ्या नेत्यांना विश्वासात घेतलं आणि त्यामुळं आपल्याकडे Maharashtra हा संयुक्त Maharashtra होऊ शकला. एकीकडं साम संयुक्त Maharashtra चळवळीचा दबाव आणि दुसऱ्या बाजूला यशवंतरावांची मध्यस्थी, या दोन्ही गोष्टीमुळं Maharashtra त Maharashtra ची निर्मिती झालेली आहे. आणि यामध्ये तो जो एक बॅलन्स आणि इक्विटी, समतोल आणि समन्वय विकासातला, हा जो त्यांनी कमिट केलेला होता Maharashtra ला की आम्ही या मागास प्रदेशांना, खानदेश, मराठवाडा, विदर्भ आणि कोकण या प्रदेशांना Maharashtra च्या बरोबरीनं आणण्याचा प्रयत्न करू, तो जो काही प्रयत्न आपल्याला करायचा होता त्या प्रयत्नामध्ये आपण यशस्वी झालो की नाही झालो याकडे मी तुमचं लक्ष वेधणार आहे. विदर्भ, मराठवाडा आणि खानदेश आणि कोकण हे मार्च दोन हजार सहाची आकडेवारी आहे, दोन हजार दहाची, कारण Maharashtra ला पन्नास वर्षे त्या वर्षी झालेली होती, त्यामुळे मी त्या त्या काळी तो अभ्यास केलेला आहे. तर Maharashtra चं त्यावेळचं दरडोई उत्पन्न हे चोपन्न हजार होतं, त्याच वेळेला ते विदर्भाचं चाळीस हजार होतं. विदर्भाअंतर्गत नागपूर विभागाचं सत्तेचाळीस, कारण नागपूर शहर, अमरावती विभागाचं फक्त तेहतीस हजार होतं, मराठवाड्याचं चौतीस हजार होतं, खानदेशचं पस्तीस हजार होतं, कोकणाचं एकोणपन्नास हजार होतं. आणि प्रगत Maharashtra ज्या ज्या जिल्ह्यांचा मी उल्लेख केला आहे, मुंबई, पुणे, ठाणे, कोल्हापूर, नाशिक, या प्रगत Maharashtra चं उत्पन्न दरडोई एकाहत्तर हजार होतं. यावरून आपल्याला हे स्पष्ट हे आकडे सांगतायत आपल्याला की पन्नास वर्ष झाल्यानंतर Maharashtra चा सुवर्ण महोत्सव झाल्यानंतर ज्या बॅकवर्ड रिजनच्या लोकांचं एम्पॉवरमेंट आपल्याला करायचं होतं, सबलीकरण करायचं होतं त्या प्रदेशांचं, तिथल्या लोकांची क्रयशक्ती वाढवायची होती, तिथं उद्योग उद्यम विकसित करायचे होते, तिथलं चांगलं आरोग्य, चांगलं शिक्षण आपल्याला द्यायचं होतं, त्याच्यामध्ये कुठेतरी आपण मागे पडलेलो आहोत. तर यावरून तुम्हाला असं दिसतंय की हे Maharashtra तला असा एक मोठा भूप्रदेश विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि कोकण, यांना तुम्ही प्रगतीपासून दूर ठेवून Maharashtra ची प्रगती साध्य करू शकणार आहात का? चमचमती चार शहरं, पाच शहरं, मुंबई, पुणे, ठाणे, कोल्हापूर आणि नाशिक म्हणजे Maharashtra आहे काय? आता मी जिल्हे काढलेत. दरडोई उत्पन्नानुसार most forward districts M F D कोणते आहेत आणि most backward districts M B D असे जिल्हे मी शोधलेत. त्या जिल्ह्यातनं आपल्याला असं दिसतंय, बघा की कसं चित्र आहे. वाशिम, जालना, गडचिरोली, लातूर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, विदर्भ आणि मराठवाडा, की जिथं दरडोई उत्पन्न अत्यंत कमी आहे, लोकांची क्रयशक्ती कमी आहे, लोकांना रोजगार उदीम नाही आहे, उत्पन्नाची साधनं नाही आहेत, दारिद्र्य दुष्काळ यांनी तो सतत पिछाडलेला असा तो प्रदेश आहे आणि लोकांच्या क्षमतांना खच्चीकरण करण्याचं एकंदरीत चित्र तिथे आहे. म्हणून तिथे इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी होत नाही. हा हा त्याचा महत्त्वाचा भाग आहे. इकडे इकॉनॉमिक ॲक्टिव्हिटी होतात, त्या कॉन्सन्ट्रेट होतात, म्हणून तिथल्या लोकांची क्रयशक्ती वाढलेली आहे, म्हणून तिथे बाजार जात आहेत, म्हणून तिथे उद्योग जात आहेत, म्हणून सगळ्या गोष्टी जात आहेत. पण तुम्ही हीच हीच क्रयशक्ती इकडच्याही लोकांची वाढवण्याचा प्रयत्न केले, सस्टेन एफर्ट ज्याला म्हणतो सातत्यपूर्ण, तर तिथं सुद्धा त्या प्रकारची शक्ती निर्माण होईल. या असं जे चित्र आहे, भारतातल्या लोएस्ट पर कॅपिटा इन्कम असणाऱ्या जिल्ह्यांमध्ये Maharashtra तले अनेक जिल्हे असावेत, हे काही चांगलं लक्षण आहे का? जे एक्स्ट्रीम पॉवर्टी हिट असे जे ओरिसाचे डिस्ट्रिक्ट्स आहेत, छत्तीसगडचे, त्यामध्ये आपण आहोत. दारिद्र्य हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे Maharashtra तला. आणि तुम्हाला आश्चर्य वाटेल, दारिद्र्याच्या बाबतीमध्ये Maharashtra कसा आहे. मी दारिद्र्य रेषेखालील ग्रामीण कुटुंबाचं हे शासकीय प्रमाण मी तुम्हाला दाखवतोय. आणि दारिद्र्याच्या मोजमापाबद्दल अलीकडं झालेली कॉन्ट्रोवर्सी आपण सर्वजण जाणता. मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्स ही कन्सेप्ट आलेली आहे, एम पी आय. जसं बी पी एल आहे ना, बिलो पॉवर्टी लाईन, तर त्याच्याऐवजी आता कन्सेप्ट आलेली आहे multi dimensional poverty index, M P I. तर उदाहरणार्थ, if you want to educate people, you educate like this, की दारिद्र्य मोजण्याचं कसं, सरकारला असं वाटतं की दारिद्र्य कमी झालं दाखवायचं आहे, मग दारिद्र्य कमी झालं दाखवायचं तर काय करावं लागेल, दारिद्र्य मोजण्याच्या यार्डस्टिकमध्ये गडबड करा. कारण आपला साऊथ एशिया, दक्षिण आशियाई विभाग आहे ज्याचा आपण घटक आहोत, ज्याच्यामध्ये मेजर पार्ट इंडिया आहे. दक्षिण आशियामध्ये मी तुम्हाला सांगतोय, जगातले just over half of the world's M P I poor people live in South Asia. Fifty percent of the world Multi dimensional poverty index people. जगातल्या मल्टी डायमेन्शनल पॉवर्टी इंडेक्समध्ये त्याच्या खाली असणारे जे लोक आहेत, अतिदरिद्री जे लोक आहेत, त्यातले निम्मे लोक आपल्या साऊथ एशिया, दक्षिण आशियामध्ये आहेत. म्हणजेच आपला देश आणि आपल्या भोवतीचे देश हे दारिद्र्याचे हब झालेले आहेत.